बघा टपलं हिडू म्हणलं की कसं गुलू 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 गोड गोड बोलणार, असं वाटणार की फार होय नाही, असं वाटणार की
जायचंय का आज पण देवा पुढं आजच्या दिवस आत्या काल्याच्या कीर्तनाला जायचंय वे आमच्या आत्याच्या.
मग तर ग जायचं नाही तर काय. आजचा दिवस मला एकतर कीर्तन गावलं नाही, रोज इकडं पळन तिकडं पळ, इकडं पळन तिकडं पळ.
हा
झाला आजचा दिवस शेवटचा.
उरकायचं. मी पण कपडे धुवून काढते पटदिशीने, उरकू सगळं.
हा उरक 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 माझं हो का आता हे झालं ते काहीतरी भाजी करावं लागेल, काय वांग फिंग काहीतरी करू,
हम्म टाकायचं तव्यात पटदिशीने.
काय कोणाला खायचंय ते खाते नाही, भाकरी करू का?
आणि आमचं बापू गेल्यात. हम्म बापू गेलं कोथमीर काढाय. म्हणलं मी अकरा वाजता तरी येतो, अकरा पर्यंत काय काढत्याल ती काढत्याल. लय कोथमीर नाही, लय हिंडावं लागते. त्या दिवशी मी आणि अश्विनीने अकरा घाल केलं तवा तेवढी उपाटली.
अश्विनी बी आलती होय.
अहो मला हिवच व्हायना, पण मी बळच गेली.
हा
मग ती म्हणली चल दोघी जाऊन काढू.
ते बी ऐकले नाही, ते बी ऐकली नाही म्हणलं.
का हम्म लय फुलं आल्या ती ना. वय घसायला प्रॉब्लेम झालाय, त्याच्यामुळं घसा जास्त दुखतोय, त्याच्यामुळं डोकं दुखतंय ना, सगळ्या शिरा कान गारट्याने ह्याने.
ती गारट्याने तसंच होणार आहे.
हम्म
कुणाला स्वस्त गारटा, कुणाला नाही. मी एवढी देवान आली,
आता मला नाही सोसत आता काय काय माझ.
आमची तर गार पाण्याने आंघोळ नदी अं, ह्याच्या गाणगापूर
<laughs> कसं वाटलं गाणगापूरला जाऊन? भारी वाटलं ना?
लय भारी. मला तर काहीच नाही झालं ह्या बारीने.
मला जायचं हो जायचं पण सगळं हुकलंच माझं. असू दे आता मधीच जाऊ बरं, बघू ब गुरुवारी किंवा ह्या गुरुवारी किंवा पुढच्या असं वाटतंय जावं. बघू आता काय व्हायचंय.
आता मी आल्यावर तुम्ही जावा, मग निवांत जा.
हम्म बघू की आता ह्यांच्या ह्याच्यावर आहे आता.
जेजुरीला जेजुरीला जायचं वायलच.
चला मी म्हणलं ह्यांना आपण जाऊ
तुम्ही दोघं गेला तरी चालतंय.
जाऊ ना रे, बघू आता म्हण दोन दोन दिवसांनी एवढ्या.
आज आका दिसा एकट्या ना रविवारचं तरी सोम ह्याला जा सोमवार
रविवारचं नाही जमलं तरी आधी मध्ये नाही गेलं जमतं, कवा जमतं.
कवा बी जा सोमवार. रविवारचं लय दाखला. मी लताबाई गेलतो आज वर्दी.
आजवरती नाही गेल्याच्या गेल्या वर्षी.
काय लताबाई दोघी आम्ही पार आमची दोघीची दमचिकी झाली.
<laughs>
काय नको नकोच झालं नुसतं आम्हाला.
नाही गर्दी असते ना आता. कसं हा सटीचा महिना आहे, पंच पंचपष्टी का षष्टी नाहीत का म्हणत ते सगळं.
हा पंचवीस
हा ते तळी उचलतात. आम्हाला पण उचलायची की
मग आपली तळी उचलावं लागन, आमुष्याच्या आधीच जाऊन यावं लागन.
नाही. जाऊ जाऊ चला, ह्यांना मी करते की आम्ही जातो आम्ही दोघं.
तुम्ही दोघं जा, अण्णा तू गोटम गाडीच न्या,
गाडीत न्यायची पोरांना ह्यांना.
अश्विनी ही सगळीच जावा तुम्ही, संदीप. आणि मग आपण तळी ही उचलू.
हम्म
माघारी आली आमुष्याच्या आधी जा, म्हणजे मग तळी उचला येईल.
बर बर करू नियोजन.
हा
चला उरकते आता सगळं. आणि हे झाडून काढता काढायचंय आणि नंतर धुणं धुवायचंय. हो का, हे रोज झाडावंच लागतं.
ते काय झाले, आमच्या मावस दिराने गाडी नेली आमची मोठी, त्याच्यामुळे ही त्यांची गाडी इथंच लावली त्यांनी, मोठी घेऊन गेले. तर रात्री काढून आणली होती उलीशी कोथमीर, ती बापूने तिथं लावली. आता हे सगळं झाडून घेते. छान धारी काढली, देवपूजा हे सगळं झाले मस्तपैकी. मस्त वातावरण आहे. दूध न्यायला आले कोणतरी गाडीने, आमचं पण दूध घालायचे. सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, बाय. तुम्हाला आता तिकडचं गेल्यावर पण दाखवते. चूल पेटलेली, दूर पोरांना आंघोळ करायचे. ज्ञानू उरक बर का ग, धर का हे दूध घालाय जायचंय. चालू झालं तिकडं. हो गुरांची खाया टाकलेलं संपून गेले, ओरडायला लागले त्यांना. आता ऊस ऊस तोडलाय हो का मी, ऊस तोडून ठेवलाय. टाकते टाका लागली वरडायला आणि कपडे धुवून काढते एवढं पड्डीशीने झाडून. बाय सगळ्यांना.